ए हो विठ्ठले माझी माऊली.
काय काढते? कोणी काढली नानू रांगोळी?
हरे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी.
रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
तो तो माहिती आहे का, बायकोला काम नाही करावं लागलं पाहिजे मम्मीच्या मागे असं. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे क्रिसमस, तर तुम्हा सगळ्यांना नाताळाच्या म्हणजेच क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्याकडे क्रिसमस सेलिब्रेशन नाही आहे, पण आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा आज उद्यापन आहे. ॲक्च्युली मागच्याच गुरुवारी उद्यापन झालं, पण तेव्हा मला जमत नव्हतं पूजा करायला, त्याच्यामुळे मग आम्ही आज करतो आहे. कारण मी तीन गुरुवार छान पूजा केली, उपवास केला, सो आता ते उद्यापन करणं पण महत्त्वाचं होतं. सो आई आणि मम्मी म्हणाल्या की काही प्रॉब्लेम नाही आहे, असं होतं एखादा जर गेला तर आपण पुढच्या गुरुवारी करायचं. मार्गशीर्ष महिना जरी संपला असेल पण आपलं उद्यापन बाकी आहे, सो आपण आता या गुरुवारी करायचं. सो मग आज मी मग पाच बायकांना हळदी कुंकवासाठी बोलवलेलं आहे. प्लस घरात सगळं सकाळचं आवरलेलं आहे. मम्मी घरी आलेले आहे, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि अनाया पूर्णपणे मम्मीकडे होती. आज फक्त तिला काय झालं माहिती नाही, ते म्हणतात ना लहान मुलांना सेन्स येऊन जातो की आज आपली मम्मा बिझी आहे ना, तर आज आपल्या मम्मालाच त्रास द्यायचा. काल तिने लिटरली सकाळपासनं, म्हणजे ती मम्मी आल्या होत्या अकराला वगैरे, म्हणजे साडेदहाला वगैरे त्यांची ट्रेन आली, तेव्हापासनं ती मम्मीसोबत खेळत आहे. तर डायरेक्ट ती काल पण एकदम पूर्ण मम्मीसोबत होती. सकाळी उठल्यावर ब्रश करण्यापासनं, आंघोळ करण्यापासनं, पूजा करण्यापासनं सगळ्या गोष्टी सोबत तिने मम्मीच्या केलेल्या आहे. मम्मीच्या हाताने जेवायचं सगळं सगळं. आणि मला इतकं फ्री वाटलं ना, तुम्हाला सांगते काल, असं वाटलं वाव यार, एक जण जर घरात असलं तर आपण किती फ्री असतो. घरातली कामं करायला अजिबात कंटाळा येत नाही, कारण स्वयंपाक खाऊ घालते मी तुम्हाला, सगळं करते सगळ्यांसाठी सगळं, फक्त तुम्ही अनायाला कोणी बघून घ्या. असं जरी असलं ना तर कामं किती सोपी होतात. म्हणजे मी माझं एडिटिंग सगळं आवरू शकले, सगळं सगळं प्रॉपर झालं. रोशन त्याच्या ऑफिसच्या कामांवर फोकस करू शकला. म्हणजे एक व्यक्ती घरात असल्यावर किती फरक पडतो असं सगळं आम्हाला मला काल फील झालं. पण आज सकाळपासून तिचं काहीतरी वेगळंच चाललंय. तिला बाबा पण नको आहे, मम्मी पण नको आहे, तिला फक्त मम्मा हवी आहे. सो एखाद दिवशी असतं मुलांचं, पण अदरवाईज तिची मम्मीसोबत खूप छान जमलेली आहे आणि ती खूप म्हणजे मस्त मम्मींसोबत खेळत आहे. सो आम्ही आमच्या दोघांचंही कालपासून मम्मींना तेच म्हणणं चाललंय की बघा, म्हणजे तुम्ही जर असले तर आमचं काम किती सोपं होतं. सो पण मम्मींना इकडे करमत नाही, त्याच्यामुळे त्या फार इकडे यायला नको म्हणतात. त्यांना तिकडे गावाकडे किंवा अमरावतीलाच छान वाटतं, कारण कसं ना इकडे असं फ्लॅटमध्ये वगैरे असं बांधलं बांधलं किंवा बंद बंद असं त्यांना राहायची सवय नाही, त्याच्यामुळे मग त्यांना तिकडेच छान वाटतं. पण कधीतरी आता मा म्हणजे याच्या याच्या आधी पण दोन तीनदा त्या आलेल्या आहेत आणि महिना महिना राहिलेल्या आहेत.
पण आता तर अनाया असल्यामुळे त्यांना चांगलं वाटतंय, पण आताही त्या अनायाच्या बर्थडेपर्यंत आहे, तरी बरेच दिवस आहे अजून. सो तोपर्यंत मस्त मज्जा येणार आहे. म्हणजे प्रत्येकच जण आम्हाला म्हणतो की दोघं कसं हँडल करता, मम्मींना का बोलवत नाही. सो त्याचं कारण हेच आहे की मम्मींना इथे नाही करमत. पण आता खरंच खूप छान चाललेलं आहे. आम्ही सकाळचं सगळं आवरलं, मम्मींची आंघोळ झाली, मम्मींनी पूजा करायला घेतलेली आहे देवांची. तर किती कामं पण थोडेसे सोपे होतात ना, म्हणजे मम्मी पूजेचं वगैरे आवरून घेतात आणि मम्मींना पूजेमध्ये खूप इंटरेस्ट आहे. सो त्या खूप सुंदर अशी छान पूजा करतात, घरात असं मस्त प्रसन्न वातावरण होतं. मला करायची म्हटलं म्हणजे मी काय भराभर भराभर आपलं आवरते. सो आता अनायाला पण छान अशी सवय लागते की रोज आजीबरोबर पूजा करायची, आरती म्हणायची. सो मम्मींचं ते चाललेलं आहे. मी घर छान आवरलं, आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेली आहे. आता दारासमोर छान अशी रांगोळी काढते आणि मी सुद्धा छान साडी वगैरे नेसून रेडी होते. आणि पुढे मग तुम्हाला ब्लॉगमध्ये आज दिवसभरात काय काय होतं हे तुमच्याशी शेअर करते. आणि पूजा आहे माझी, सो पूजा वगैरे मांडायची आहे. सो पुढे भेटते मग मी ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग पूर्ण बघा, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढे.
माना स्वामी मात्रे माना कामना स्मृती जय देव जय. ए हो विठ्ठले माझी माऊली, निढळावरी करा निढळावरी करा ठेवणी वाट मी पाहे. ए हो विठ्ठले माझी माऊली. विष्णुदास नाम दिवे भावे वाडी. ए हो विठ्ठले माझी माऊली.
काय करताय ग नानू?
आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणून वेधला विश्व ब्रह्माची केले रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा राघवे सर्वत्र पाषाण तरिले.
हा, काय काढते?
नानू, जमली बेटा रांगोळी? कशी वाटते तुला? वा, किती छान, मला आवडत आहे म्हणे.
मिस झालं ते. कशी जमली नानू रांगोळी? हा, छान वाटली.
बघशील रांगोळीवर पडशील. हा,
कोणी काढली नानू रांगोळी? तुझ्या मम्माने काढली. कशी काढली आणि तुला कशी वाटली? हा, आणि तुला कशी वाटली?
डोकं हलवते ती.
हो, आणि कशी वाटली तुला?
आणि आता माझी छान अशी तयारी झालेली आहे, एकदम सिंपल अशी तयारी केली, सुंदर साडी नेसलेली आहे, तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. आणि आता मी माझ्या पूजेला सुरुवात करते.
सो आता सगळं आवरलं होतं आणि आता मी पूजेला बसले होते. मागच्या वेळी तुम्हाला पूजेची विधी किंवा मग पूजा मी कशी मांडते हे शॉर्टमध्ये शेअर केलं होतं आणि आजसुद्धा म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करूया. सो फार असं डिटेल नाही, पण मी अशी काहीशी पूजा मांडते. सगळ्यात आधी छोटीशी रांगोळी काढून घेतली, एक चौरंग छोटा ठेवला, त्यावर आपला तांब्या ठेवला कारण कळस मांडायचा असतो. तांब्याची पूजा केली. पाच प्रकारच्या डहाळ्या लागतात, फुलांच्या किंवा फळांच्या, आपण कुठल्याही डहाळ्या घेऊ शकतो. सो इथे मी फुल फळांच्या झाडांच्या डहाळ्या घेतलेल्या आहेत. नारळ घेतलं, नारळाची छान अशी पूजा केली. त्यानंतर देवीचा हा मुखवटा माझ्याकडे आहे आणि सोबतच देवीला छान असे कपडे घातले. छान साज होता माझ्याकडे, ते सगळं घालून दिलं. त्यानंतर अशी देवीला मस्त ओढणी घालून दिली आणि मग देवीची पूजा केली. या वेणीने देवीचं रूप अगदी बहरलेलं होतं. त्यानंतर बाकीची पूजा मांडायची होती. चौरंगावर पानं ठेवली, ती खायची, दोन दोन पानं आहेत.
तू किती बोम्मच आहे ग नानू. होता बोम्मच आहे रे माझ्या नानू, मोठा बोम्मच आहे रे माझ्या नानू, मोठा नाती आहे रे माझे सोनू. कुठून आलं बाबा हे, मग कुठून आलं बाबा हे माझे सोनं? त्याला म्हणते ए बलून विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. म्हण तू पण म्हणा, आता जात नाही खाली तो म्हण म्हणा जय हरी विठ्ठल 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 म्हणा म्हणा. तू तू बम्माश आहे, तू विठ्ठल विठ्ठल म्हटलं नाही ना? घे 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 विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. तू म्हण, तू म्हण त्याला, त्याला म्हण.
इकडे माझी पूजा मांडायची चाललं होतं, तेवढ्यात आजी नातीचं मस्त खेळणं चाललं होतं. त्यामुळे आज मी निवांत अशी छान पूजा करू शकले. मस्त अशी पूजा मांडली, देवीची पूजा केली. सो अशी काहीशी सिंपल माझी पूजा असते. काही चुकलं असेल तर नक्की मला कॉमेंटमधून कळवा. तिथे तिथे ठेवलंय बाजूला. अबे वाव, आशना घ्या. नानू कशी केली ग पूजा? कसं दिसतंय जय बाप्पा? छान दिसतंय ना? आता आजीजवळ बसायचं. हो, आजीजवळ बसायचं कथा ऐकायला. हो हो बेटा, हो. काय आहे? शेव नाही माती, काजू आहे काजू.
सांगितलं नाही.
हा, काय पाहिजे तुला? काजू, बदाम?
तरी तू किंवा तशीच.
हा, आता शांत बस.
ए बस नानू, मी दुसरं देतो, तू इथे ये. तू मांडी घालून बस, एक घास खाऊन दाखव मला. टीव्ही लावायची आहे? टीव्ही लावायची आहे का?
असंच आहे, काही झालं का असंच आहे.
टीव्ही लावायची आहे का? हा बर, व्यवस्थित बस मग, बस.
नानू, मम्मा काय करताय का?
दे बाप्पा.
जय बाप्पा करते. आणि तू?
आणि मी.
रानानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिला तिथं दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत, लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं, त्याचबरोबर तिनंही व्रत केलं, त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला, स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजाळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला.
मम्मा, टिक्की लाव ना मला.
तुला टिक्की लावली ना बेटा मी.
लाव मम्मा.
पायाला का? अच्छा अच्छा, बर. या देवी बरोबर या देवीची पण पूजा करायची आहे ना? जय बाप्पा करायचा, ठीक आहे. हा, आजीला बोलो या म्हणा आरती करायला.
आरती करायला.
या आजी.
आजी.
बचा. हम्म, आपण आरती करू.
आता आरती करू.
अंगी सुंदर
उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिषि तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभवराणीला वैभवराणीला गर्भधनाच्या तिला गर्भधनाच्या तिला ती विसरेल लक्ष्मी मातेला.
आपण घराला द्यायचं.
पाण्याचा ग्लास नाही.
नाही आहे इथे आणून ठेवलं.
हे घेऊ का बाईचा?
घ्या. हो बाबा, तुला पण देणार. घे अनुला. असं असं. आणि जय बाप्पाला म्हणा, मला सुखाचं ठेवता सांगू जय बाप्पाला. आरती मम्मीला, मम्मीला देते. हा मम्मी घ्या, आरती घ्या.
हे बघ, सगळे करताय, मम्मा पण करते.
चल करा जय बाप्पा असा.
शेवटच्या दिवशी उद्यापन असतं आणि पाच बायकांना हळदी कुंकवासाठी बोलवायचं असतं. सो मी माझ्या पाच मैत्रिणींना आज बोलवलं होतं आणि सगळ्यांना मस्त असं हळदी कुंकू दिलं. सो पूजा वगैरे आवरली, त्यानंतर बराच वेळ झाला, म्हणजे आता चार साडेचार वाजत आहेत आणि अनाने खूप दंगा घातला होता.
ॲक्च्युली तिला मला आज अजिबात बघावं लागलं नाही. मम्मींनी सगळं केलं, मम्मींनी फराळ वगैरे पण बनवलं, त्याच्यामुळे आज पूजा एकदम निवांत झाली. आणि बाकी दिवशी पूजा पण मलाच करायची, अनायाचं खाणंपिणं बघायचं, रोशनचं ऑफिस असतं. आज सगळ्या गोष्टी इतक्या जुळून आल्या की रोशनला सुट्टीसुद्धा आहे आज क्रिसमस असल्यामुळे, आणि मम्मी पण होत्या, तर त्याच्यामुळे अनायाचं छान जमलं होतं, मस्त ती खेळत होती. मी निवांत अशी पूजा केली, छान पूजा झाली, हळदी कुंकू झालं आणि आता संध्याकाळी नैवेद्याचा स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहे. सो मम्मी आता ऑलरेडी तयारी करायला लागलेली आहे. सो मी माझं एडिटिंगचं काम करते आणि अनाया आत्ताच झोपलेली आहे. सो त्याच्यामुळे आमच्याकडे वेळ आहे. रोशन इकडे आपलं आपलं काम करत बसलाय. अदरवाईज ती रोशनला लॅपटॉप घेऊन अशी तर आरामात बसू देत नाही. ती पण म्हणते मी लॅपटॉपवर काम करते, माझं ऑफिसचं काम आहे.
माझ्या ऑफिस आहे.
हां काय नाही, मी बाबाचं ऑफिस करते अशी म्हणते ती.
मा तिचं पण ऑफिस असते.
हो, माझं ऑफिस आहे, त्याच्यामुळे मग लॅपटॉप घेऊन रोशनला बसताच येत नाही.
माझ्या ऑफिस आहे म्हणते.
सो त्याचा जो हिला एकदाच झोपवून दे तर मी माझा लॅपटॉप ओपन करतो. सो सगळं आवरलेलं आहे, मस्त असा छान दिवस गेला आजचा. यापुढेही काय होतं असा विचार होता आमच्या डोक्यात की क्रिसमस आहे तर जाऊ मॉलमध्ये वगैरे घेऊन, थोडंसं तिला छान रेड कपडे एवढे आवडीने मी घेतले तर ते घालून देऊ वगैरे. पण ॲट the same time असं वाटतं की इतकी गर्दी असते बाहेर, क्रिसमसचं काय आपण म्हणजे मॉलच्या मॉलमध्ये ते मागच्या दहा दिवसापासून आपण क्रिसमसच बघतो आहे आणि आज काय असं स्पेशल नाही की आज गेलंच पाहिजे. सो म्हणून मग म्हणलं नको एवढ्या गर्दीत न्यायला, कारण मला असं आठवतं दोन तीन दोन वर्षापूर्वी जेव्हा मी प्रेग्नंट होती तेव्हा लिटरली इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की आम्ही परत आलो होतो.
खूप वेळ परत आलो होतो.
म्हणजे आमच्या घराजवळ असल्यामुळे आम्हाला तेवढं काही वाटलं नव्हतं, आम्ही स्पेशल गेलो नव्हतो, पण म्हणजे पाय ठेवायला जागा नव्हती, त्यात मी प्रेग्नेंट होते, त्याच्यामुळे आम्ही खाली जाऊन परत आलो होतो. सो अशा दिवशी कुठे जाणं म्हणजे तेच उगाच गर्दी असते. थर्टी फर्स्ट म्हणा किंवा हे जर तुम्हाला काही प्लॅनच करायचे असेल थर्टी फर्स्टला वगैरे तर मग आम्हाला हाऊस पार्टी वगैरे करायला आवडते. जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एकदा शेअर केलं होतं, बिर्याणी वगैरे आम्ही घरी बनवली होती. सो तसलं काहीतरी करायला छान वाटतं की फ्रेंड्स मिळून करू आपण काहीतरी, पण बाहेर जाणं म्हणजे उगाच गर्दीत जाणं असं होतं. सो असं तरी मला आवडतं, तुम्हाला कसं आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता पुढचं काय काय ते तुमच्याशी ब्लॉगमध्ये पुढे शेअर करतेच. मम्मी तुरीच्या शेंगा आमच्या गावातून घेऊन आलेल्या आहे, आमच्या शेतातल्या, आणि लसूणसुद्धा आमच्या तिकडचाच असतो. सो एकदम रोशनला रोशनला खूप आवडते तुरीच्या शेंगा प्लस वांग्याची भाजी. सो त्याच्या ती आज स्पेशल भाजी असणार आहे रोशनसाठी, सोले वांगे.
सोले वांगे. तशी आजकाल अंकिता काही चांगली बनवत नाही भाजी. आजकाल तशी अंकिता काही चांगली भाजी बनवत नाही, मम्मीच्या हातची भाजी होऊ द्या.
तो तो माहिती आहे का, बायकोला काम नाही करावं लागलं पाहिजे मम्मीच्या मागे असं लावताय की नाही का, अंकिता चांगली नाही करत म्हणजे मग मम्मी करता असं करताय रोशन.
आज सकाळी पण त्यांनी असंच केलं, मम्मी आज तुझ्या हातची उसळ होऊन जाऊ दे. पण ठीक आहे, आज तर म्हणजे सकाळी तर मी बिझी होती, पण काय म्हणते तिकडे गेल्यावर भावना आत पहिले असं राहायचं की मम्मींना पण स्वतःच करून खायला लागायचं, पण आजकाल भावना आहे त्याच्यामुळे मग मम्मींना तिकडे मिळतं दुसऱ्या हातातलं खायला. आणि नाहीतर मग असं होतं की मम्मीला पण कोण करून देतं ना, मी इथे आल्यावर मी करेल तेव्हा त्या खाईल वेगळं काहीतरी, पण आता तसं नाही आहे. आज दिवसभराचा उपवास होता, म्हटलं आता पटापट स्वयंपाकाला लागू, म्हणजे पटापट जेवणसुद्धा करता येईल आणि देवासाठी नैवेद्यसुद्धा करायचा होता. म्हणून मी एका बाजूला कुकर लावला वरणा भाताचा, सोबत इकडे भाजीची फोडणी मी देत होती, कणिक काढून ठेवली भिजवण्यासाठी आणि मग पोळ्या पटापट टाकता येईल असं म्हटलं. सोबतच मी रवासुद्धा भाजून घेतला होता आणि आज काहीतरी गोडधोड करायचं नैवेद्यासाठी म्हणून मी आज रव्याचा शिराच बनवला होता. सो छान असा स्वयंपाक आवरला आणि देवासाठी मग नैवेद्य काढला. काय खाताय ग?
मम्मा कोण कोणते नाही.
हा काय गम आहे? काय खाते तू? काय बेटा?
तुझी खाते तुझे खाते.
आ
हम्म.
कसे आहे?
चालेल.
छान आहे.
कोणी दिला ग?
मम्मा, माझी मम्मा.
ममाने? तुझ्या ममाने? अच्छा.
आवडला तुला? हम्म.
मला देते का?
हा.
खाई ना.
काय करता तुम्ही?
तयारी करते आम्ही. काय करते आम्ही सांग.
मम्मा ताई कुठे?
मम्मी तयारी करते.
कुठे चालले तुम्ही?
जय बाप्पा पाशी.
जी पप्पा छेची.
छाती.
विठ्ठल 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 करायला.
मी विचार करायला.
कोण कोण येते ग? कोण येते?
दादा, मम्मा, बाबा, सगळं आम्ही हसू सगळं दातू आणि हे दोन
ह ह ह ह ह ह ह
आणि आजी?
आजी डॅश.
हो,
आजी येणार आहे का आपल्यासोबत?
हो.
अच्छा.
ती तर येणारच आहे, ती तर येणारच आहे, आजी येणारच आहे,
हं? कुठे कुठे कुठे?
मम्मी येणार आहे ना?
हो ना.
हो ना.
मग जेवण वगैरे झाल्यानंतर आमची पंढरपूरची तयारी चालली होती. तर मी इथे अनायासाठी सगळ्यात पहिले पॅकिंग करून घेतली, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी पंढरपूरला निघायचं होतं. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या दिवशीच्या व्लॉगमध्ये, जो की पंढरपूरमध्ये असणार आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.